हे तर काय, हे नवीन रस्त्याची कुणी मागणी केली का आतापर्यंत? कुणीच केलेलं नाही. आणि मग का तुला जोर आलाय? कशामुळे तुला जोर आलाय? म्हणजे हाही लोकांची शेतं गावली तुला सगळेच, मग त्यांनी पुन्हा काय करून खावं का नाही खावं?
जे काही विकासाचं दाखवतेत, मग शेतकऱ्याचा विकास होणार आहे, महाराष्ट्राचा विकास होणार आहे, याच्यातनं विकास कोणाचाही होणार नाही.
<clears throat> पण आता खरं पाहिलं तर रस्ता एक, समस्या अनेक असा विषय आहे. आता पाठीमागं रस्ते झाले तर किती शेतकऱ्याच्या समस्या आहे, कुणी तिथवर गेलेलं नाही आणि आता आम्हाला त्याच समस्याला सामोरं जायची वेळ आलेली आहे.
बार्शी तालुक्यातील शेळगावार या गावामध्ये आपण आहोत. आपण जिथे उभा आहोत ते आहे अ, द्राक्षाचं बाग आहे. येणाऱ्या काळात ही बाग दिसेल की नाही हे सांगता येणार नाही. त्याचं कारण आहे की या बागेतून आणि या आजूबाजूच्या शेतातून शक्तिपीठ महामार्ग जाणार आहे. येणाऱ्या काळात ही बाग राहणार का इथे शक्तिपीठ महामार्ग होणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. पाहूयात याविषयी विशेष वृत्तांत. आपण सध्या उभे आहोत मोहोळ तालुक्यातील ज्या भागातून अ, शक्तिपीठ महामार्ग जाणार आहे तो भाग आपण पाहू शकतो की दक्षिण अ, काशी म्हणून ओळखला जाणारा अ, विठ्ठल रुक्मिणीचं जे मंदिर आहे या मार्गाला जोडणारा हा रस्ता आहे. एकंदरीतच सोलापूर अ, जिल्ह्यातील एकशे छप्पन्न किलोमीटरचा हा सर्वात अ, जास्त रुंदीचा हा रस्ता अ, महामार्गामध्ये येणार आहे. यासह जवळपास पाच हजार चारशे अंदाजे शेतकऱ्यांची शेती या महा शक्तिपीठ महामार्गामध्ये बाधित होणार आहे. एकंदरीतच अ, पाहिलं तर देवस्थाने जोडणारा महामार्ग म्हणून याची ओळख आहे. शक्तिपीठ महामार्गामध्ये कोल्हापूर, करवीर निवासिनी अंबाबाई, तुळजापूरची तुळजाभवानी, अ, यासह माहूरची रेणुका देवी हे तीन शक्तिपीठ जोडणार असून यासह परळी वैजनाथ, औंढा नागनाथ या दोन ज्योतिर्लिंग तीर्थक्षेत्राचाही महामार्ग जोडणार आहे. याशिवाय पंढरपूरचे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर, नांदेडमधील गुरु गोविंद सिंग महाराजांचा गुरुद्वारा, सोलापूरचे सिद्धरामेश्वर मंदिर, अ, पट्टण कोडोली, कणेरी, आदमापूर या तीर्थक्षेत्रांचा समावेश आहे. जवळपास आठशे दोन किलोमीटर लांबीचा ग्रीनफील्ड हायवे नागपूर ते गोवा हा राज्याला जोडणार असून राज्यातील सत्तावीस हजार हेक्टर जमीन यामध्ये अधिग्रहण केली जाणार आहे. एकंदरीतच या अ, सोलापूर जिल्ह्यातील बार्शी, उत्तर सोलापूर, मोहोळ, पंढरपूर, सांगोला तालुक्यातील हा महामार्ग जाणार असून येथे हजारो शेतकऱ्यांची शेती यामध्ये अ, बाधित होणार आहे. अनेक अ, पिकांचे नुकसान होणार आहे. सरकारकडून या शेतकऱ्यांना अ, योग्य ती नुकसान भरपाई देण्यात येणार देण्यात येईल अशी जरी ग्वाही देणार देत असली तरी शेतकरी मात्र या हा जो शक्तिपीठ महामार्ग होणार आहे याला विरोध करताना दिसत आहेत. येणाऱ्या काळात हा शक्तिपीठ महामार्ग होणार की शेतकऱ्यांच्या मागण्याकडे सरकार लक्ष देऊन हा महामार्ग रद्द करणार?
मला सहा एकर शेती आहे. या सहा एकर शेतीमधून जवळपास माझं एक हेक्टर क्षेत्र हे रस्त्यामध्ये जात असून दीड एकर एका बाजूला राहतं, दोन एकर एका बाजूला राहतं. आता हा रस्ता एवढा मोठा असल्यामुळं माझं दोन्ही बाजूला दोन्ही क्षेत्र जास्त शिल्लक राहत असल्यामुळं त्या राहिलेलं क्षेत्र मी ते मेहनत त्याची किंवा त्याची मशागत काही करू शकत नाही किंवा त्याच्यावर मी काही उत्पादन घेऊ शकत नाही. सर्वप्रथम सात मार्च दोन हजार चोवीसला हे नागपूर गोवा शक्तिपीठ महामार्गाचं गॅजेट प्रसिद्ध झालं आणि जवळपास अचानकच असं झालं की पिढ्यानुपिढ्या जी जमीन आम्ही कसत होतो ती आजची जमीन जाणार आहे. त्यामुळे बरेचसे लोकांच्या पायाखाली आता जमिनींची निसरून गेलेले आहे. जवळपास तर आज आमच्या जिल्ह्यातील न संबंध बारा जिल्ह्यातील जवळपास नव्वद टक्केपेक्षा जास्त लोकांनी हरकती आक्षेप घेतलेले आहेत. आणि आज आम्ही प्रशासनाला ते दाखवू इच्छितो की आपल्या माध्यमातून की आम्ही जवळपास त्यांचं सात मार्चला गॅजेट प्रसिद्ध झाल्या झाल्या आम्ही वीस तारखेला जवळपास नव्वद टक्क्यापेक्षा जास्त लोकांनी काय केले, हरकती आक्षेप घेतलेले आहेत. आणि आमची एकच मागणी आहे की आम्हाला रस्ता रद्द झालेला पाहिजे, आम्हाला हा रस्ता अजिबात नको आहे. आणि या रस्त्याची मागणी कोणीही केलेली नाही. उलट जर शासनाला जर शेतकऱ्याचा जर विकासच करायचा असेल त्यांच्यामध्ये हा रस्ता खूप विकासाचा आहे, या रस्त्याने खूप मोठी प्रगती होणार आहे. परंतु आमच्या शासनाला एक विनंती आहे, जर तुम्हाला खरंच शेतकऱ्याचा आणि महाराष्ट्रात जर विकास करायचा असेल तर आपण शेतकऱ्यांसाठी नदीजोड प्रकल्प राबवावा, जेणेकरून काय होईल, शेतीचं मोठ्या प्रमाणात उत्पन्न येईल आणि शेतकऱ्यांसाठी दुष्काळात आणि कमी पाऊस पडल्यानंतर सुद्धा काय होईल, सिंचनाची परिस्थिती त्या ठिकाणी सिंचनासाठी पाणी उपलब्ध होईल. दुसरी गोष्ट की मुख्यमंत्री साहेबांनी विधानसभेच्या अगोदर मोठ्या प्रमाणात विरोध होता, त्यामुळे त्यांनी काय केलं होतं की रस्ता जर लोकांना नको आहे तर हा रस्ता आम्ही रद्द करू असं त्यांनी कोल्हापूरला एक प्रकारचं गॅजेट काढलं होतं आणि ते गॅजेट काढून तो रस्ता रद्द आहे असं त्यांनी भर सभेत लोकांना सांगितलं होतं. आणि आज त्यांचं सरकार बसलेलं आहे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा सत्तेवर आलेले आहेत आणि ते पुन्हा एकदा सांगतात की हा रस्ता होणार. म्हणजे काय झालं की दोन्ही बाजूनी ढोलकी तेच वाजवतात, एकदा सांगतात की रस्ता होणार नाही, त्यांचेच मुख्यमंत्री सांगतात आणि आता ते मुख्यमंत्री झाल्यानंतर ते सांगतात की रस्ता होणार आहे. त्यामुळं आमची एकच मागणी राहील की या रस्ता होण होणार हे शेतकऱ्यांसाठी खूप मोठी अडचण होणार आहे आणि त्यामुळे हा रस्ता रद्द व्हावा ही सर्व लोकांची आमची मागणी आहे.
अ, शक्तिपीठ महामार्गामुळं अ, जवळपास जे धार्मिक क्षेत्र आहेत, अ, धार्मिक स्थळं आहेत ते अ, जवळ येतील आणि अ, भक्तांना ते दर्शन घेता येईल असंही बोललं जातं आणि उद्योगात वाढ होईल. काय सांगाल तुम्ही?
नाही सर, काय पहिला रस्ता पॅरेलर आहेच.
अं, शक्तिपीठाला च्याऐवजी दुसरा रस्ता आहे, तोच रस्ता वाढवावा, हा रस्ता कॅन्सल करावा, त्याची रुंदी वाढवावी. हा त्या रस्त्यावर सुद्धा वाहनं तुरळक चालली होती. आम्ही बघितलं तर मंगळवेढा तर सांगोला रस्त्यात कुठे एक किलोमीटर एक वाहन दिसत नाही. त्यामुळे रस्त्याची ह्या गरजच नाही. आमच्या जमिनी चांगल्या जातात, आमच्या मुलाबाळाचे लग्न कशी होणार आहेत? कामधंदा नाही तर कमीत कमी शेती करून तरी खात्याली. त्यामुळं हा रस्त्याला आमचा विरोध आहे. आम्ही जमीन देणार आहे. मी काही झालं तरी त्या येणाऱ्या कोण मोजणीला येणार असेल, कोणतं सरकार येणार असेल, त्या लोकांना आम्ही, मी गेलो तर गेलो, पण त्यांचे चार मारल्याशिवाय मी सोडणार नाही.
अ, तुम्ही मामा अ, शेतकरी आहात, तुमच्या शेतात आपण उभे आहोत, काय सांगाल तुम्ही?
काय नाही, रस्त्याची गरजच नाही आम्हाला. हे काय रस्त्याची गरज आहे सांगा की? हाय दुनिया मालाला कुठला भाव दिला का त्यानं सरकारनं? रद्द केला सरकारनं रस्ता. ए हे रस्ता रद्द केला इलेक्शनच्या अगोदर. सत्तेवर आलं की करा, म्हणजे ह्याला सत्ता दिल्या म्हणजे ह्यानं काय पण करा दिले का सत्ता ह्याला? नाही नाही, रद्द केला का रस्ता रस्ता मग रद्द केला, रद्द केला पुन्हा उकरून ह्याची काढायची काय गरज होती का? म्हणजे सत्ता दिली म्हणजे तू काय बी करणार का? तुला पुन्हा अशी दाखवतो म्हणावं, त्याला कळलं का? त्याला पुन्हा अशी दाखवतो म्हणावं. म्हणजे चालत नाही, असं चालत नाही ना. आम्ही दोन तीन डोळे गेले माझ्या ह्या शेतात, एक तर कष्ट करून ह्याला तयार केलंय मी, आणि आज हे तर तयार जर केलं असताना जरी माझी जर शेती जात असेल तर मी संपलो का राहिलो? मी संपलोच की. मग मी संपल्यावर महाराष्ट्रानं मला काय करायचं आहे? हा, तसं तुझं मी असं सा- स- जी सा- कर्मचारी आहे ते त्यांना संपवल्याशी मी रस्ता होऊ देत नाही. कोयत्याला हाणतो तुम्हाला, कोयत्याला रस्ता होऊ देत नाही. तुम्हाला काय करायचं ते करा म्हणा, रस्ता होऊ रस्त्याची गरज नाही म्हणा. अरे कुठल्या मालाला भाव दिलाय का म्हणावं? कुठल्याच मालाला भाव नाही म्हणावं. हा, जे आहे तिथे रस्ता कर की म्हणावं, खडीवर लोक चालले ते म्हणावं, तिथं नाही तुझं डोळे उघडत जायचं का म्हणावं? असल्या असल्या मोठ्या मोठ्या खडीवर लोक जाते ते का तिथं करीत नाही तू? हे तर काय, हे नवीन रस्त्याची कुणी मागणी केली का आतापर्यंत? कुणीच केलेलं नाही. आणि मग का तुला जोर आलाय? कशामुळे तुला जोर आलाय? म्हणजे हाही लोकांची शेतं गावची तुला सगळेच, मग त्यांनी पुन्हा काय करून खावं का नाही खावं? नाही, ही त्याची पद्धत बरोबर आहे काय सरकारची? त्याला ये म्हणावं तर मी कोयत्याशी हाणणार नाही.
अ, तर अ, आपण एक आपल्यासोबत आणखी एक शेतकरी आहेत. अ, काय वाटतं तुम्हाला हे शक्तिपीठ महामार्गाविषयी आणि काय सांगाल तुम्ही?
माझं नाव नितीन भरत गायकवाड. माझी एक दोन ते अडीच एकर जमीन या रस्त्यामध्ये जाते. मुळातच या शक्तिपीठ महामार्गाला आमचा पूर्णतः विरोध आहे, कारण शक्तिपीठ महामार्ग हा जरी देवेंद्र साहेबांचा, फडणवीस साहेबांचा, हा माननीय मुख्यमंत्री साहेबांचा जरी त्यांचा महत्वाकांक्षी असला, स्वप्नातला हा रस्ता असला, तर हा राज्यातल्या सत्तावीस हजार शेतकऱ्यांचे स्वप्न भंग करणार आहे, त्यांची घरदारं उद्ध्वस्त होणारा हा रस्ता आहे. आणि सगळ्यात महत्वाचं की त्यांनी जे काही विकासाचं दाखवतेत, मग शेतकऱ्याचा विकास होणार आहे, महाराष्ट्राचा विकास होणार आहे, याच्यातनं विकास कोणाचाही होणार नाही. आणि सगळ्यात महत्वाचं की आम्ही अगोदर त्यांनी विरोध केलेला होता, त्यांनी अगोदर कॅन्सल केलेला होता, म्हणून आम्ही त्यांच्या शासनाच्या बाजूने आम्ही कालचं लोकसभा असेल, विधानसभा असेल, आम्ही सरकारचं काम केलेलं आहे. आम्ही अहोरात्र त्यांच्यासाठी झटलेलो आहोत आणि हे सरकार आणण्यासाठी आम्ही धावपळ केलेली आहे. आणि आज हे सरकार आज आमच्या या तरुण पिढीवरती किंवा आमचे आम्ही जी त्यांचं काम केलेलं आहे, हे कार्यकर्ते आहोत, या कार्यकर्त्याची घरं उद्ध्वस्त करायचं काम हे सरकार करतंय. मग आम्ही सरकारसाठी कार्यकर्ता म्हणून काम करायचं का नाही? म्हणून आमचा या सरकारला विनंती आहे की कार्यकर्ता, शेतकरी आणि या सगळ्यांची दखल घेऊन हा रस्ता काय करावा, पूर्णतः याचं न करता याला आमचा पूर्णतः विरोध आहे आणि हा रद्द करावा. याच्याविषयी आम्ही मागच याच्यावर हरकत घेतलेली आहे, म्हणून आमचा ठाम विरोध आहे.
अ, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस अ, यांनी सांगली जिल्ह्यापर्यंत शक्तिपीठ महामार्गाचे रेखांकन करावे असं सूचना देखील दिलेल्या आहेत. आता कुठेतरी अ, हे काम आता प्रगतीपथावर सुरू होईल असं वाटतंय. काय व- सांगाल तुम्ही शेतकरी म्हणून?
आता तो त्यांचा निर्णय आहे, प्रगतीपथावर जाईल काय जाईल. <clears throat> पण आता खरं पाहिलं तर रस्ता एक, समस्या अनेक असा विषय आहे. आता पाठीमागं रस्ते झाले तर किती शेतकऱ्याच्या समस्या आहे, कुणी तिथवर गेलेलं नाही. आणि आता आम्हाला त्याच समस्याला सामोरं जायची वेळ आलेली आहे. दोन हजार चार साली ज्वारी तीन हजार रुपये क्विंटल विकली होती, आज दोन हजार चोवीस आहे. वीस वर्षानं ज्वारी तीन हजाराच्या आतच आहे. कुठल्याही विकासाच्या गप्पा शासन मारतंय, मला तर म्हणजे आम्हाला शेतकऱ्याला कळना झालंय. आणि <clears throat> आता काल देवेंद्र फडणवीस विधानसभेत म्हणाले की शेतकऱ्याला असा मोबदला देऊ की त्यांनी दुसरीकडे जमीन घेतली पाहिजे. हाय त्या कुठं जमिनी? आम्ही उद्या काही आमदाराचं समर्थन आहे असं देवेंद्र फडणवीस म्हणा लागले. मग आम्ही पण त्यांच्या त्यांच्या जमिनी आम्हाला द्या, ज्यांनी समर्थन करतात त्यांनी बघू देतात का? त्यांचा रेडी रेकनर आम्ही बघतो काय करायचं.
अ, आपल्यासोबत अ, शक्तिपीठ विरोधी अ, संघर्ष समिती जी आहे त्या समितीचे अ, समन्वयक आहेत पाटील सर म्हणून, त्यांच्याकडून आपण अधिकची माहिती घेऊयात की काय नेमकं अ, शेतकऱ्याची अडचण आहे आणि शेतकरी नेमकं यासाठी का विरोध करतायत. अ, काय सांगाल एकंदरीत सगळी माहिती?
मुळात गरज नसणाऱ्या महामार्गाची घोषणा या सरकारने केली आहे. आणि खरंच आता आपण सगळ्या शेतकऱ्यांचे मनोगत ऐकले, कुणाचं म्हणजे कुणाची मागणी आहे का? काहींनी सांगितलं ज्वारी दोन हजार चार साली जो भाव होता तोच आज भाव आहे. सोयाबीनच्या विषयात तो तोच आहे, कारण दोन हजार तेरा चौदा साली माननीय पाशा पटेल आणि आत्ताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार चौदा साली सोयाबीनला सहा हजार भावाची मागणी केली होती. आज दोन हजार पंचवीस साली सोयाबीन आहे अडतीसशे ते चार हजार रुपये. मग जे तुम्ही स्वतः मागितलं होतं शेतकऱ्यासाठी जे शेतकऱ्यांनी स्वतःसाठी मागितलं ते तुम्ही देत नाहीत आणि जे कुणीच मागितलं नाही ते स्वतःच्या हट्टासाठी तुम्ही का करताय, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. कारण तुम्ही आता ऐकलं शेतकऱ्यांच्या व्यथा भरपूर आहेत. शेतकऱ्यांच्या शेतकऱ्यांची अपेक्षा एकच आहे की चला भाव आज नाही मिळाला उद्या मिळेल, दहा वर्षांनी मिळेल, पुढच्या पिढीला तरी भाव मिळेल, किंवा भाव नाही मिळाला तर किमान त्यात पिकलेल्या अन्नावर त्याचं पोट तरी भरू शकेल. पण आज जर तीच जमीन गेली तर त्या शेतकऱ्याची अवस्था काय होणार आहे हे अशा मोठ्या लोकांना की जे एसी मध्ये बसतात, ज्यांच्याकडं करोडोनी पैसा येतो, कोण्या मार्गाने येत असेल ते त्यांचं त्यांना लकलाप त्यांना माहीत, अशा लोकांना या व्यथा काय माहित आहेत सांगा.
अ, एकूण सोलापूर जिल्ह्यातून अ, किती शेतकरी बाधित होतात आणि किती किलोमीटरचा अ, ज- हा जी शेती आहे ती या महामार्गामध्ये जाणार आहे?
सोलापूर जिल्ह्यामधून जवळपास अडीच हजार ते सव्वीसशे शेतकरी बाधित होत आहेत आणि सगळ्यात जास्त बाधित होणारा हा सोलापूर जिल्हा आहे. बारा जिल्ह्यापैकी एकशे छप्पन्न किलोमीटर महामार्ग हा फक्त सोलापूर जिल्ह्यातून जातो. एकशे छप्पन्न किलोमीटर सोलापूर जिल्ह्यातून जातो. पाच हजार दोनशे एकर जमीन, एवढी मोठी जमीन या सोलापूर जिल्ह्यातील बाधित होत आहे. मग आता तुम्ही सांगा, पाच हजार दोनशे एकर जर सोलापूर जिल्ह्यातली जमीन गेली तर काय राहत असेल त्या शेतकऱ्याकडे? अशी अवस्था आहे.
अ, मध्यंतरी मुंबईला या आझाद मैदानावर देखील आपलं आंदोलन झालं, त्यावेळेस अ, सरकारकडून अ, किंवा विरोधी पक्षाकडून अ, आपल्याशी काही अ, चर्चा झाल्या, अ, काय सांगाल त्याविषयी?
सरकारकडून तशी अधिकृत कुठल्याही प्रकारची चर्चा झाली नाही, पण विरोधी पक्षाचे म्हणजे आले होते, अंबादास दानवे साहेब विरोधी पक्षनेते आले होते, सतीश पाटील साहेब होते, विजय वडेट्टीवार, जयंत पाटील, सचिन अहिर, आमच्या धाराशिवचे आमदार कैलास पाटील, त्याच्यानंतर प्रवीण स्वामी, असे बरेच विश्वजित कदम आले होते सांगलीचे, राजू नवघरे आले होते, राजेश विटेकर साहेब आले होते. जवळजवळ बारा ते पंधरा आमदार आणि विरोधी पक्षनेते आले होते. मग ती त्यांना सगळी व्यथा समजली की बाबा सगळे स्वयंस्फूर्तीनं आलेले शेतकरी होते तिथं. दीड हजाराच्या आसपास शेतकरी स्वयंस्फूर्तीनं आले होते, ज्यांना कुणी एक रुपया दिला नव्हता, दीड हजार हजार किलोमीटरवरून स्वखर्चाने तिथं आले होते. अशा धगधगत्या उष्णतेत तिथं बसले होते. मुंबईचं तापमान तर तुम्हाला माहित आहे, अशा ठिकाणी बसले होते. मग त्यांची तरीही सरकारनं दखल घेतली नाही. विरोधी पक्षनेते आल्यानंतर त्यांनी हे सगळी वस्तुस्थिती बघितल्यानंतर त्यांनी स्थगन प्रस्ताव मांडला विधान परिषदेमध्ये आणि त्याच्यावर मुख्यमंत्र्यांनी सहज उत्तर देऊन टाकलं. त्यांच्याकडे उत्तर ठरलेलं असतं बघा. चालूचे जे आपले मुख्यमंत्री आहेत अगदी शांत बोलतात, संयमी बोलतात, पण त्यांचं जे वर्तन आहे ते माझ्या मते तर हिटलरपेक्षा भयंकर आहे. फक्त बोलणं त्यांचं मृदू आहे आणि वर्तन हिटलर सारखं आहे. त्यांनी सहज बोलून गेले, कोणाचाही विरोध नाही. याच्या तिप्पट लोक आम्हाला समर्थनासाठी येणार आहेत. तुम्हाला अर्ध्या तास
नाही, समर्थन समर्थ समर्थन करणारे हे शेतकरी अ, शक्ती महामार्ग पीठातील बाधित शेतकरी आहेत का?
नाही, मग तोच प्रश्न मी विचारतो की मुख्यमंत्र्यांना शेतकरी आंदोलनाला बसले तिथून अर्ध्या तासात त्याच्या तिप्पट लोक समर्थनासाठी येणार आहेत हे मुख्यमंत्र्यांना विधान भवनात कुणी सांगितलं? त्या सदनापर्यंत तुमच्याकडे माहिती कशी पोचली? मुख्यमंत्र्यांना प्रश्न आहे ना, त्यांना कसं माहित पडलं? मग याचा अर्थ असा होतो की समर्थनाचा मेळावा आयोजित करणारे स्वतः मुख्यमंत्रीच आहेत किंवा त्यांचे हस्तकच तो मेळावा आयोजित करणार आहेत.
बारा जिल्ह्यातील ज्या ज्या विधानसभा मतदारसंघातून हा शक्तीपीठ महामार्ग जाणार आहे तेथील आमदारांचा पाठिंबा अ, शेतकऱ्यांना आहे का शक्तीपीठ महामार्गाच्या बाजूने?
तसं बघायला गेलं तर विषय काय होतो, जे विरोधी आमदार आहेत आणि काही सत्ताधाऱ्यातले पण मोजके आमदार आहेत त्यांचा या शक्तिपीठाला विरोध आहे असं त्यांनी लेखी पत्र पण दिलेलं आहे. पण जो त्यांचा म्हणजे कडाडून विरोध पाहिजे तसा विरोध कुठेही होताना दिसत नाही. कारण शेवटी ज्याचं जळतं त्याला कळतं. ह्या वेदना सगळ्या शेतकऱ्याला आहेत. आणि आतापर्यंतचा इतिहास आहे की कुठलंही सरकार असो, शेतकऱ्यांना इतकं सॉफ्ट धरलंय त्यांनी की ते गप बसतंय, काही केलं तरी गप बसतंय, गृहीत धरतंय. आणि त्यांच्या संख्या जे मतदानाची बेरीज असते त्या बेरजेत कुठंतरी धरत नाहीत शेतकऱ्याला, कारण तो पण थोडासा एकवटला जात नाही. तर आमदारांचा कडाडून म्हणावा असा विरोध नाही, कारण त्यांचे त्यांचे काही प्रश्न असतील ते त्यांच्या त्यांना माहीत. विरोध करतायत.
बरं, आता आपली अ, संघर्ष समिती पुढची भूमिका काय असणार?
संघर्ष समितीची पुढची भूमिका म्हणजे आमच्या विनंत्या, अर्ज हात जोडून पाया पडून कागदी घोडे आम्ही सगळे नाचवले. अगदी तहसीलदारांपासून अगदी मुख्यमंत्र्यापर्यंत, एम एस आर डी सीच्या अधिकाऱ्यांपर्यंत सगळ्यांना आम्ही अर्ज विनंत्या दिलेल्या आहेत. कलेक्टरांकडे गेलो ते म्हणतात वरती सांगा, प्रांताकडे गेलो ते म्हणतात वरती सांगा. मग वरती वरती करता करता आम्ही बारा मार्चला मुख्यमंत्र्यांकडे सुद्धा गेलो. त्यांनी तर ते विधान भवनातच त्यांचं दोन शब्दात विषय संपवून टाकला की बाबा विरोध कोणाचा नाही, समर्थन जास्त आहे. आता ते त्यांचं त्यांना माहित. पण आता आमची पुढची भूमिका अशी आहे की शेतकऱ्याच्या शेतामध्ये तुम्ही विनापरवाना यायचं काही कारण नाही, बरोबर आहे? आमची जमीन आहे, आमच्या हक्काची आहे, ठीक आहे, तुम्हाला करायचं तुमच्या तुमच्या बुद्धीत, मनात आणि तुमच्या तुमच्या लेवलला करून घ्या. आमच्या शेतात आल्यानंतर आमचा शेतकरी आता त्या त्याच्याकडे असणारी त्याची आयुष आयुध आहेत, चाबूक असेल, रुमणा असेल, त्यांनी हाणल्याशिवाय राहणार नाही, एवढा शेतकऱ्याच्या मनात असंतोष आहे.
शक्तीपीठ महामार्गामुळे हजारो शेतकऱ्यांचा जगण्या मरण्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. एकंदरीतच सोलापूर जिल्ह्यातील पाच तालुक्यामधील शेतकऱ्यांनी शक्तीपीठ महामार्गाला कडाडून विरोध केलेला आहे. जर शक्तीपीठ महामार्गाच्या मोजणीसाठी देखील सरकारी अधिकारी आले तर त्यांना पळताभुई थोडी करू असा इशारा देखील शेतकऱ्यांनी दिलेला आहे. एकंदरीतच हे सरकार शेतकऱ्यांचं आहे की व्यापाऱ्यांचं आहे असा देखील सवाल शेतकऱ्यांनी उपस्थित केलेला आहे.
शेतकऱ्यांच्या जगण्या मरण्याच्या प्रश्नाकडे हे सरकार कसं पाहतं? हा शक्तिपीठ महामार्ग होतो की शेतकऱ्यांच्या मागण्या पूर्ण होतात, हे येणाऱ्या काळात पाहूयात. NavaRashtra साठी विशाल भांगे, सोलापूर.